नमस्कार, आपलं नाव?
हर्षवर्धन दिनकरराव गरुड.
अच्छा, म्हणजे गरुड सरांचे चिरंजीव का आपण?
हो.
बरं, आजचं हे जे स्टडी सर्कल राबवलेलं आहे कंप्लीट 12 तास, काय वाटलं, काय फील झालं आपल्याला या स्टडी सर्कलमधून?
मला या स्टडी सर्कलमधून आमचा खूप अभ्यास झाला आणि आम्ही जे रोज करत नाही ते आज आम्ही पूर्ण केलं आणि जे 8-8 तास आणि 12-12 तास जे बैठक भरती ती आज आम्हाला कळाली.
अच्छा, काही आपल्यामधले काही मावळे मध्येच गळून पडले का?
हो.
आपण शेवटपर्यंत थांबलात.
हो.
अभिनंदन तुमचं, टाळ्या वाजवा यांच्यासाठी. आणि एक विद्यार्थिनी प्रतिनिधी, जिजाऊचं प्रतिनिधित्व करणारे आपल्या इथे समृद्धी नेमानेताई आहेत. त्यांच्याशी एक प्रश्न करूया की काय वाटलं बरं आजच्या या स्टडी सर्कलला जे तुम्ही 12 तास बसलायत, कधी आत्तापर्यंतच्या तुमच्या शैक्षणिक याच्यामध्ये आपण बसलात इतक्या वेळ कधी?
नाही.
बरं, काय वाटलं, काय फायदा होईल या 12 तासाचा तुमच्यासाठी?
याचा आम्हाला नक्कीच खूप म्हणजे की स्पर्धा परीक्षा त्याच्यात आमचा फायदा होईल आणि आमचा अभ्यास खूप झाला ह्या 12 तास आणि आम्ही इथं पुरेपूर इथं थांबलो 12 तास आणि
बरं, काय मध्यंतरी काही एन्जॉयमेंटचे कार्यक्रम झाले का?
हां, आनंदनगरी घेतली आणि काही स्पर्धा होत्या.
बरं. ओके. बरं, काय संकल्प असेल आपला येणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीसाठी? आपण याच स्टडी सर्कलच्या माध्यमातून काय कराल?
18 तास बसण्याचा प्रयत्न करणार.
Wow, fantastic. टाळ्या वाजवून स्वागत करा. तर धन्यवाद. 18 तास स्टडी सर्कल करण्याचा संकल्प आमचे विद्यार्थी. आपण सर्व चॅनलला हाय करा. धन्यवाद. Thank you.